नंदुरबार सकल मातंग समाजाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अन्नदान. नंदुरबार शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मातंग समाजाच्या वतीने अन्नदान करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. नंदुरबार येथील लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकात सकाळी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंदुरबार शहर मातंग समाजाकडून लहुजी वस्ताद साळवे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा जयघोष करत अन्नदान वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक बसस्थानक, टॅक्सी स्टॉप व रेल्वे स्थानकापासून जवळ असल्याने येणाऱ्या प्रवाशांना अन्नदान वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानातून प्रत्येकाला जीवनमान उंचवण्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्याने समता, न्याय, स्वतंत्र, बंधुता अबाधित ठेवण्यासाठी महामानवांच्या विचारांची प्रेरणा घेऊन समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळतो. जगभरात 14 एप्रिल मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नंदुरबार शहर मातंग समाजाच्या वतीने अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी गणेश साठे, मुकेश पवार, मुकेश जाधव, राजू लांडगे, विनोद पवार, जितेश शेलार, सोनू लांडगे, संजय पगारे, जितेंद्र खवळे तसेच फाईट ग्रुपचे बॉबी बैसाने, आकाश ऐरे यांनी परिश्रम घेतले.